बाई, सगळं काम आवरलं, भाकरी झाल्या, भाजी झाली. त्या माणसाचा अजून पत्ता नाही. जेवण करायचंय, वावरात पाणी भरायला जायचं गावाला. हे माणूस ना कुठं जातं काय माहिती. आता डबा भरून ठेवू का काय काही कळा नाही. फोन बी नाही, फोन लावला असता जेवायला येते का काय, नाही तर मग ते शिरप्याजवळ डबा दिला असता. तीन ताळे डबा देते भरून, भाजीची भाकरी, करडीची भाजी. मला काही कळतच नाही. फोन बी कुठं टाकलं काय माहिती मला. आले पण बाई जेवायला चालू. कोण भाई जना भाऊजी तुम्ही?
हा.
काय हो?
काही नाही, काम होत तुमच्याकडं.
माझ्याकडे?
हे कुठे गेले?
अहो ते सकाळी जाईल ना पाणी भरायला, कांद्याला पाणी भरलं, आता रात्री परत गव्हाला भरायचं.
सकाळचे?
हा.
अजून कस काय नाही आले मग?
हा.
अजून कस काय नाही?
नाही ना, मी त्यांचीच वाट पुरवले. फोन नाही ठेवला घरी, चार्जिंग लावला होता, ते दिला शिरप्याजवळ. म्हणलं आता डबा द्यावा काय.
आणि मग पण बायको सकाळपासून घरी नाही.
म्हणजे?
ते जायले माहेराला.
दिवाळीला गेले असेल ना मग?
नाही नाही, कांदे लावायला चालू आहे तिच्या भावाची तर.
मग? आणि तुम्ही तिकडे कांदे लावले काय?
मग बटाई ना.
बाई, मग आमच्या वावरात लावायचे ना.
ते तुमच्या माणसाचं आणि आमचं नाही जमत.
अहो माणूसच तसं आहे आमच्या एकल आहे, त्याचं कोणा संगच नाही जमत.
नाही, ते लय अवघड आहे ते, बरं भांडणावर येतं, मग आपले सामान जमायचे नाही ना.
हा. म्हणजे?
म्हणजे भांडणं झालं, बोलणं चालणं, येता जाता पाहतो ना मी.
हा हा हा. अरे शेजारी म्हणलं बोलावंच लागत ना, कसं राहत तुम्हाला माहित.
कसं आहे मग, येता जाता पाहतो, ते नाही पाहायला भेटायचं.
काय?
तुम्हाला काय?
असं काय बोलवलं तुम्ही?
अहो म्हणजे भांडणं झाल्यावर म्हणजे माणूस येता जाता काय चाललं वहिनी, काय नाही.
अच्छा अच्छा, हा असं.
तुम्ही कधी मध्ये जाऊन धुताना, वाळू घालताना बोलत आहे ना जाताना.
हा, तुम्ही पाहत राहता काय?
आणि मग तुमचं तुमचं ध्यान कुठं राहतं आमच्यावर?
बरं जाऊ द्या. आज काय आले तुम्ही आता?
तेच म्हणलं, मला माहित होते मळ्यात हे येताना पाहिलं होतं.
येताना का जाताना?
नाही नाही, मी घरी येताना.
अच्छा. बर.
मी निघलो होतो ना दूध पिवा गाय धुवून.
हा हा.
म्हणलं तुम्ही एकटे असाल तर आज बोलायचंच मला.
काय?
वय एक मनातली गोष्ट आहे.
मनातले?
लय दिवसाचं बोलन बोलन, पण मग ते जमाना ना.
काय बोला ना, असं काय बाई लगे एकट्यात बोलायचं सारखं?
आता उभ्यान बोलू का बसू?
अहो, सांगा भाऊजी, त्यात का आता कसं आहे, ते टाइम झाला, त्यांनी जर पाहिलं ना तुम्हाला घरात.
येणार तर नाही ना?
नाही अजून नाही, पण मग येतीलच.
का मग कोणी येतं तुमच्याकडे?
अहो, म्हणजे कोण येतं म्हणजे?
म्हणजे बाया बोलायला रात्रीचं.
नाही हो, माझ्याकडे कोणाची यायची हिंमत आहे का? तुम्हाला तर माहिती आहे माझा स्वभाव कसा आहे.
ते आहे म्हणा.
हा.
मग जा मग का?
काय?
ते मी म्हणून तर येतं काय हो?
नाही हो, आमच्या घरी कायच कोण येत, राहू द्या भाऊजी.
अरे कोणी आलं परत काय म्हणून, आपण दोघाची.
नाही नाही. बरं काय म्हणता, बोला बरं पटकन, मला ना काम आहे, डबा भरायचा आहे, ते शिरप्याच्या घरी नेऊन द्यायचं आहे.
मग जमन का आपलं?
इकडे इकडे कुठं चालले तुम्ही?
तुम्ही चाला, मागं चाला.
भाऊजी, आता घरात कोण नाही बरं का, मानावर ना.
ऐका ना तुम्ही.
काय?
मग आपलं जमन ना.
हो, काही पागल बिगल झाले का तुम्ही? काय बोलू राहिले?
अहो आज कोण नाही घरी.
मग कोण नाही म्हणजे? फोन द्या मला, फोन लावू द्या माझ्या नवऱ्याला. एकदा मला पाहू द्या कुठे आहे.
फोन नाही आणला मी.
मग बोलू आपण निवांत.
फोन नाही आणला.
हा.
चार्जिंग लावेल घरी.
आपण मग तेच राहिला तर.
मला मी घरून फोन येईन म्हणून मी घरी ठेवले.
अहो पण मग तुम्ही असं का बोलू राहिले? जमन का म्हणजे काय?
मग त्याला काय होतं? मग तुमचं काय म्हणणं आहे?
अहो भाऊजी असं कधी बोलले नाही तुम्ही म्हणून म्हणते.
अहो मग मी जर महिनाभर तुमच्या टाळ्यावर आहे आणि तुम्ही कुशाल म्हणता का थोडं निवांत बसा बरं थोडं.
म्हणजे अहो तुम्ही बसा भाऊजी बसा.
मी तर बस, तुम्ही बसा, मी तर बसव.
तर काय बाई आता हे बोला.
पण मला काय म्हणायचं आहे का मला माहिती तुम नवरा बायकोच जमत नाही, मी ऐकत राहतो.
अहो, ते घर मातीचं चुली भाऊजी.
तसं नाही, पण मग तुम्हाला पाहिजे ती भेटत नाही असं वाटतं मला.
अहो मा ना लग्नच त्या दारुड्या संग करून देईल माया पण.
तुम्ही तर कधी बाहेर फिरायला दिसत नाही आणि तुम्ही कुठं गार्डनला नाही, पिक्चरला नाही, हॉटेलमध्ये जेवायला नाही.
कधीच नाही नेत मला कुठंच. अहो एक दिवस म्हणलं हॉटेलमध्ये जेवायला चालत मला किती का मारलं माहिती का? बरी हिरवीची पिवळी केली.
मग तुम्ही देवाला कुठं गाड्या जाते आपल्या गावातून, तर कधी जात नाही बाया बरोबर.
कुठंच नाही पाठीत मला.
आणि काय फक्त एवढं आहे तुमच्या गळ्यात.
एवढे चार महिने दुसरं काय?
आणि मग आज सोना नाही काही, सोनं नाणंच नंतर होईल. मग आज जमन का नाही मला एकच सांगा, नाही तर ते यायचं तुमचा नवरा आणि काही नसताना आपल्याला मारी बाय.
अहो जमायचं काही नाही बरं भाऊजी, मा बी तुमचं लय ध्यान राहतं. तुमच्या घरी चांगले आहे, तुम्ही गंज पैशावाले, तुम्ही मला आडीनडी मदत करता.
मग मग
त्या दिवशी बचत गटाला मी तुमच्याकडूनच पैसे घेतले.
अहो पैशाचं जाऊ द्या हो, आपल्या प्रेमाचे विषय, पैसे देणं घेणं चालूच राहणार आहे.
मग प्रेमाचा
म्हणजे आपलं ते पैशाचं आणि त्याचं काय जमा का तुम्हाला काय वाटू राहिलं?
म्हणजे काय जमन का म्हणून राहिले तुम्ही? अहो तुम्ही काय येडे बिडे झाले का भाऊजी? अहो मी काय तशी बाई दिसते का?
मग तुम्ही काय, अहो तसे नाही, प्रेम करू राहिलो म्हणजे त्याचे काही नाही.
नाही हो, प्रेम प्रेम काय नसतं, ते सगळं गेलं खड्ड्यात. असे प्रेमाचे लय लोक पाहिले.
मग आता
मानावरा मारतो आणि तो पण मला जीव लावतो किती.
मग लग्न करू काय तुमच्यासोबत?
नाही ग बाई, ती तुमची बाया कशी आहे ती मंदी येईल ना माझ्या घरी.
ते सोडून देतो ना.
नाही नाही, मला एक सांगा तुम्ही आता तुमचं आवरलं झालं बोलून तुम्ही निघा आता.
बरं नाही ना, आजचे दिवस जमलं असतं तर.
मानावर येईल. अहो मानावर येईल ना आता, दिवसभर पाणी भरायला झालं होता.
चला तुम्ही, चला बरं मागं, ऐका ना, ऐका तुम्ही मागं चला.
नाही हो भाऊजी, येड्या नका करू भाऊ तुम्ही. अहो हे काय असं?
चला तुम्ही, चला हो तुम्ही, ऐका ना तुम्ही, चला तुम्ही, चला हो मागं.
नाही हो नाही भाऊजी, सोडा बरं. हो आहे का कोणी येईल ना भाऊजी? अहो मानावर येईल. माग काय आहे?
तुम्हाला 50,000 देतो ना उद्या लगी.
हा हा किती?
50,000 देतो ना उद्या. 50,000.
कशाबद्दल?
कशाबद्दल? तसेच पैसे वापस देऊ नका, नवऱ्याला सांगू नका तुम्ही.
तसेच
तसेच 50,000.
तुमचं ऊस गेला काय?
ऊसाच काय हो, असे लय पैसे आहे माझ्याकडे, ऊसाचे काय घेऊन बसले
थांबा मी दार लावते 2 मिनिट थांबा, कोणी येईल.
पण दांगडू नाही झाला पाहिजे बरं का अजिबात.
आता बोला.
नाही तुम्ही पैसे घ्या आणि बसा दांगडू करेल.
अहो दांगडो काय मी कोणालाच नाही सांगत, पण मग माझ्याकडे वर्षभर तरी वापस नाही भेटणार पैसे.
मी काय सांगतो, वर्षाने देऊच नका.
फक्त तुम्ही हा म्हणा.
हा.
फक्त हा म्हणा.
अहो भाऊजी, पण मग कसं हो, बरोबर नाही वाटत ना ते.
अहो, काय वाटायचं, तुम्हाला गरज आहे का नाही?
अहो गरज तर पैसे कोणाला काय कडू वाटत आहे का भाऊजी?
आणि मग?
पैसे सगळ्यालाच गरज आहे. आणि 50,000 म्हणलं मग लय काम होईल.
मग मी 50 नाही, अजून देत राहील ना.
आता तुम्हीच सांगा, आता कांदे लावले ते एवढ्या वेळ चिंगळ्या कवा यायच्या, कवा पैसा व्हायचा?
हं. अहो जाऊ, तुम्ही टेन्शन ना घेऊ, तिथून पुढं देत राहीन आडी नडील तुम्हाला.
हा का?
हा, फक्त घराला गोष्ट येऊ नका देऊ बरं का, नाही तर लय अवघड होईल.
बाई, पण ते मंदी तर लय बेकार आहे बाई तुमची बायको.
तिला तिच्याकडे काय आली यायचं, तुम्हाला काय मागायचं तिला, मी आहे ना.
हा.
वाड्याकडे यायचंच नाही आपल्या.
हा का?
हा, लागलं भांडणं करून घ्या तुम्ही दोघी, पण येणं जाणंच बंद होईल, तिला शंका यायची नाही.
हं, हं. हा, मग एक काम करा ना, उद्या या ना तुम्ही आमच्या मक्काच्या शेतात.
मक्कामध्ये
हा.
पैसे तिथं घेऊ नको.
हा, मग तिथंच आणा. आता कसं पैसे तुम्ही दिले, मी कुठं ठेवू? मानावर तर कसं उचक पुरे आहे.
फोन पे नाही तुम्हाला? फोन पे नाही?
नाही नाही, फोन पे नाही, तुम्ही बाबाजवळ फोन राहतो. मग उद्या या तुम्ही उसाची कडीला.
मग एखादा फोन घ्या ना मग तुम्ही, फोन पे तुमचं तुमचं असलं मग, असलं नसलं 1000-500 टाकते ते ना.
हा, तसं करू.
हा, आपल्याला बोलायला बी.
तुम्ही पैसे दिले का मग घेते. हा
आणि परत व्हिडिओ कॉलवर बोलायला.
हा हा, चालेल. बरं, मग आता जाता का मग?
नक्की का मग?
हा, मग मग कशा शेतात या ना तुम्ही उद्या.
बरं मग.
तुमचं ऊस आहे तिकून.
हा, थोडं चाला मग.
असं नाही हो भाऊजी, असं नका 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 नका, आज काही नका तुम्ही.
थोडं ऐका ना, थोडं मागे चाला. हां.
नका आता. जा तुम्ही.
पाच एक मिनटं.
अहो, कोणतरी आलं वाटतं, ते बा वाजू राहिलं दार.
5 मिनटं.
नाही, कोण नाही, जा.
येऊ का मग?
हा हा, उद्या दुपारी या 2 वाजता.
उद्या किती वाजता? बरं, मला फोन करा.
हा हा हा, फोन नाही माझ्याजवळ, मी तुम्हाला इशारा करीन मग या.
बरं बरं.
हे गेलं ग बाई एकदाच. बरं झालं बाबा आला असता. एक तर दारू पिऊन येईन, जनरल जर घरात पाहिलं असतं ना, त्याला आणलं असतं, मला आणलं असतं. म्हणून त्याला मुद्दामून सांगितलं उद्या मक्कामध्ये ये म्हणून. पैसे घेऊन आला का माझं बी काम होऊन जाईल, पैसे भेटून जाईल. मला एक फोन बी घ्यायचा आहे, की दिवसाचा पैसे नाही पैसे नाही. आता एक फोन घेऊन टाके ते. आणि ते कांद्याचं काय भरोसा, येते का जाते, पाणी पाऊस हे असं आहे, कधी बादा बादा पडतो, कधी लगेच उघडून जातो. झालं मरू दे, आले ना 50,000, काय टेन्शन घ्यायचं.